तुमच्यापैकी अनेकांनी कोकणात होणाऱ्या कासव महोत्सवाबद्दल ऐकलं असेल. कासवांच्या पाठीला सॅटेलाइट टॅग लावून त्यांच्या प्रवासाविषयी झालेला अभ्यासही तुमच्या ऐकिवात असेल. परंतु आता राज्याच्या किनाऱ्यावर कासवांच्या मृत्यूची संभावित स्थाने याबद्दल संशोधनात्मक अभ्यास करण्यात आला असून ही स्थानं नेमकी कुठे आहेत आणि त्या ठिकाणी कोणत्या प्रजातीच्या कासवांच्या मृत्यूचं प्रमाण अधिक आहे याबद्दलची माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी समृद्धी ढमाले आणि कॅमेरावर आहेत नितेश काळे. Maha M T B मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. ऑलिव्ह रिडले समुद्री कासवांच्या या संशोधनावर जाण्याआधी आपण आजच्या दिवसाची जुजबी माहिती घेऊ. सोळा जून हा दिवस जगभरात समुद्री कासव दिन म्हणून साजरा केला जातो. जगभरात समुद्री कासवांच्या सात प्रजाती आढळतात, तर त्यापैकी green sea turtle, hawksbill, leatherback, olive ridley आणि लॉगर हेड या पाच प्रजातींची समुद्री कासवे महाराष्ट्रात आढळतात. ऑलिव्ह रिडले कासवांवर संशोधन करण्याच्या दृष्टीने वन विभाग आणि वाईल्ड लाईफ इन्स्टिट्यूट ऑफ इंडियाने त्यांना सॅटेलाइट टॅग लावले होते. या माध्यमातून ऑलिव्ह रिडले कासवांच्या समुद्री मार्गांबद्दलची माहिती, त्यांचे प्रजनन, फोरेजिंग ग्राउंड्स समजून घेता आलं. त्याचप्रमाणे आता ऑलिव्ह रिडले कासवांच्या मृत्यूचे संभावित स्थानं याबद्दल संशोधनात्मक अभ्यास करण्यात आला असून याचा उपयोग भविष्यात कासवांचे मृत्यू रोखण्यासाठी उपयुक्त ठरू शकतो. या संशोधनामध्ये प्राची हाटकर, प्रियंवदा बगारिया, दिनेश विनेरकर, सागर पटेल आणि दिवंगत धवल कंसारा या संशोधकांचा समावेश असून या संबंधीचा अहवाल हमद्यार्थ या जैविक विज्ञान नियतकालिकातून प्रसिद्ध करण्यात आलाय. भारतात आढळणाऱ्या सर्व कासवांना वन्यजीव संरक्षण कायद्याच्या अनुसूची एक अंतर्गत संरक्षण दिलं जातं. संशोधनाच्या या अभ्यासामध्ये एकोणीसशे एक्क्याऐंशी ते दोन हजार एकवीस या चाळीस वर्षांच्या कालावधीत महाराष्ट्र किनारपट्टीवरून कासवांच्या मृत्यूची माहिती गोळा करून त्यावर तपशीलवार संशोधन करण्यात आलं. यामध्ये एकूण पाचशे दहा कासवांचा मृत्यू झाल्याची नोंद करण्यात आली आहे, ज्यामुळे संशोधकांना स्थानिक आणि हंगामी नमुने ओळखता आले आणि त्यांच्या मृत्यूला कारणीभूत असलेल्या घटकांचं आकलन झालं. अभ्यासात नैसर्गिक आपत्ती आणि मानवनिर्मित काही कारणं कासवांच्या मृत्यूला कारणीभूत ठरत असल्याचं स्पष्ट झालंय. या कारणांचं वर्गीकरण करून या संशोधनाने उपाययोजनांची आवश्यकता देखील अधोरेखित केली आहे.
आता केलेल्या अभ्यासानुसार असे निकष आले आहेत की समुद्री कासवे ही मुख्यतः पावसाळी हंगामात जून ते ऑगस्ट या महिन्यादरम्यान सापडतात आणि ह्या कासवांच्या मृत्यूला मानवीकृत मानवी क्रिया आणि नैसर्गिक आपत्ती या दोन्ही कारणीभूत आहेत. तर जेव्हा या हंगामी काळामध्ये जर आपण स्थानिक बंदी केली तर या कासवांच्या मृत्यूचं प्रमाण कमी होण्यास मदत होऊ शकते.
या संशोधनामध्ये ऑलिव्ह रिडले कासव हे सर्वाधिक संख्येने आणि वारंवार मृत झालेली प्रजात असल्याचं समोर आलंय, ज्याची नोंद तीनशे साठ इतकी आहे.
त्यानंतर ग्रीन सी कासवांच्या एकशे सत्तावीस नोंदी, हॉक्सबिल कासवांच्या सोळा, लॉगरहेडच्या पाच आणि लेदरबॅक कासवांच्या तीन नोंदींचा समावेश आहे, जे महाराष्ट्र किनारपट्टीवर दुर्मिळ असल्याचं सूचित करतं. मृत कासवांमधली जास्त टक्केवारी ही मादी कासवांची असून यातील अनेक मृत्यू हे विणीच्या हंगामात झाल्याचं निदर्शनास आलंय. समुद्री कासवं सागरी परिसंस्थेमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. ते समुद्री गवताच्या कुरणांचं आणि प्रवाळ भित्तींचं आरोग्य राखण्यास मदत करतात, पोषक तत्वांचं सायकलिंग सुलभ करतात आणि इतर सागरी जीवनासाठी निवासस्थान सुद्धा प्रदान करतात. कासवांच्या संख्येत घट झाल्यामुळे त्यांच्या या महत्त्वपूर्ण भूमिकांची कार्यक्षमता कमी होते, ज्यामुळे महासागराचं एकूणच आरोग्य प्रभावित होतं. या समुद्री कासवांच्या संशोधनाबद्दलची ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर जरूर करा. MahaMTBला सबस्क्राईब करा. धन्यवाद.